ओम साई फाउंडेशनच्या शोध कार्याला यश. पोहायला गेलेल्या कैलासचा मृतदेह अखेर चोवीस तासांनी सापडला. तालुक्यातील निभोरा बुद्रुक येथील चोवीस वर्षीय कैलास खंडारे हा युवक आपल्या आठ मित्रांसह गोराडा धरणात पोहायला गेला होता. गोराळा धरणात पोहताना खोलवर गेला सोबत असलेले मित्रांना पोहता येत नव्हते म्हणून काठावरच अंघोळ करत होते. कैलास धरणाच्या पाण्यात बुडत असल्याचे लक्षात आल्यावर त्याला वाचवणे मित्रांना जमले नाही, त्यामुळे कैलास धरणात बावीस ऑक्टोबर रोजी बुडाला होता. तेवीस ऑक्टोबर रोजी सकाळी ओम साई फाउंडेशन नांदुरा, खामगाव, बुलढाणा रेस्क्यू टीमने शोध घेतला असता गोराडा धरणात बुडालेल्या कैलास खंडारे या तरुणाचा मृतदेह अखेर चोवीस तासानंतर ओमसाई फाउंडेशनच्या टीमला मिळून आला. ओमसाई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, दुर्गेश तायडे, नितीन ठाकरे, कृष्णा वासोकार, राम इंगळे, राहुल निमकर्डे, किसना बोंद्रे, विष्णू धांडे, अश्विन फेरण यांनी मृतदेह शोधण्यासाठी अथक परिश्रम घेतले. यावेळी तहसीलचे कर्मचारी, सुनगाव बीटचे जमदार इरफान शेख, संदीप रिंढे यांचेसह सुनगाव, निंभोरा बुद्रुक व परिसरातील गावकरी धरणावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी घटनास्थळावरून ओम साई फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेने कैलासचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. पोलीस स्टेशनला अविनाश पारसकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जळगाव जामोद पोलिसांनी मर्ग दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचे यांच्या मार्गदर्शनात पोलीस नाईक शेख इरफान व पोलीस कॉन्स्टेबल संदीप रिंढे करीत आहे.